आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. मुळे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटची जुन दोन हजार चोवीस बोर्ड परीक्षा संपन्न. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या शासकीय पदासाठी उपयुक्त, एक वर्षात शासकीय ठेकेदार होण्यासाठी उपयुक्त, महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त मुळे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सुभाषनगर येथे बांधकाम पर्यवेक्षक अभ्यासक्रम कोर्सची जुन दोन हजार चोवीस बोर्ड परीक्षा यशस्वीरित्या पूर्ण झाली. या बोर्ड परीक्षेत तीन थेरी पेपर व दोन प्रॅक्टिकल पेपर घेण्यात आले. या बांधकाम पर्यवेक्षक अभ्यासक्रम कोर्सला प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थी हा दहावी पास असणे आवश्यक असून वयाची कोणतीही अट नाही. तसेच संपूर्ण शिक्षण मराठी व इंग्रजी दोन्ही माध्यमातून असल्यामुळे विद्यार्थ्यांना बांधकाम क्षेत्राशी निगडीत अभ्यासक्रम सहजरित्या समजतो. बांधकाम पर्यवेक्षक अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद, म्हाडा, पंचायत समिती, रस्ते विकास महामंडळ, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, महानगरपालिका, नगरपालिका, पी डब्ल्यू डी, लघुसिंचन विभाग इत्यादी शासकीय विभागात स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदावर नोकरी करण्याची संधी उपलब्ध होते. तसेच संस्थेमार्फत विद्यार्थ्यांना शंभर टक्के खाजगी नोकरीची संधी नामांकित कंपनीमध्ये उपलब्ध करून देण्यात येते. एक वर्षाच्या कोर्सवर विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद व पी डब्ल्यू डी विभागाचे शासकीय ठेकेदाराचे लायसन्स काढून स्वयंरोजगार करता येतो. तसेच मुळे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षण घेत असलेल्या परगावच्या विद्यार्थ्यांना बस पासची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. असेच अनेक कौशल्यभिमुख शासकीय कोर्सेस संस्थेमार्फत चालवण्यात येतात. Land surveying, computer accounting using Tally, computer typing, Marathi व इंग्रजी तीस ते चाळीस speed, C N C program cum operator, tailoring व कटिंग या शासकीय कोर्सला मुळे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सुभाषनगरमध्ये प्रवेश चालू आहेत. ग्रामीण भागातील गरजू व शिक्षणापासून वंचित असणाऱ्या विद्यार्थ्यांना रोजगार व स्वयंरोजगाराच्या संधी त्वरित उपलब्ध करून देणाऱ्या कोर्सला प्रवेश घेण्यासाठी अंतिम तारीख ही दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस आहे. सदर कोर्सला विद्यार्थ्यांनी प्रवेश घेऊन घेऊन या धावत्या युगात आपले स्थान निर्माण करण्यासाठी झटपट कोर्स पूर्ण करून चटकन नोकरी व स्वयंरोजगार करावे, असे आवाहन संस्थेचे प्राचार्य श्री आशिष मुळे यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी केले आहे. आज नोकरी नाही म्हणून बरेच विद्यार्थी उच्च शिक्षण घेऊन देखील घरी बसून आहेत. आज नोकरी मिळवण्यासाठी कौशल्यभिमुख व्यवसाय शिक्षण आत्मसात करणे आवश्यक आहे. मुळे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सुभाषनगरमधील शासकीय बांधकाम पर्यवेक्षक कोर्सला आत्तापर्यंत एकशे दहा विद्यार्थी प्रवेशित होते. त्यापैकी एकशे एक विद्यार्थी पास झालेले आहेत व नऊ विद्यार्थी गैरहजर असल्याने ते नापास झाले आहेत. एकशे एक विद्यार्थ्यांपैकी सत्याहत्तर विद्यार्थी रोजगार व स्वयंरोजगार करणारे असून चोवीस विद्यार्थी हे इतर उच्च शिक्षण घेत आहेत. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.